आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
मेघराज पाटील यांचा शिवसेना शिंदे पक्षात जाहीर प्रवेश. परांडा तालुक्यात शिवसेना उबाठा पक्षाला मोठा धक्का. युवा शिवसेना उबाठा तालुका प्रमुख तथा माजी पंचायत समिती उपसभापती मेघराज पाटील यांचा परांडा येथे आमदार तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात दिनांक एकतीस जानेवारी रोजी जाहीर प्रवेश झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे पुतणे, माजी पंचायत समिती उपसभापती व शिवसेना युवा तालुका प्रमुख मेघराज पाटील यांनी आपणाला शिवसेना उबाठा पक्षातील कुठल्याही प्रक्रियेत विश्वासात घेतले जात नसल्याचे कारण पुढे करत आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी परांडा येथे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह आमदार तानाजी सावंत यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. त्यांनी ऐन जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकात हा प्रवेश केल्याने शिवसेना उबाठा पक्षाला मोठे भगदाड पडले असून पक्षाला मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. मेघराज पाटील यांना चांगल्या व महत्त्वाच्या पदावर वर्णी देणार असल्याचे आमदार तानाजी सावंत यांनी प्रवेशावेळी जाहीर केले. त्यामुळे त्यांना नेमके कोणते पद मिळणार याकडे तालुक्यातील शिवसैनिकांचे लक्ष लागले आहे. या प्रवेशवेळी जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, संजय बनसोडे, राहुल डोके, रत्नकांत शिंदे आदीसह शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कुणी जाऊ नका, त्या कार्यक्रमाला कुणी जाऊ नका. ठीक आहे, कुणी जाऊ नका जरी म्हणला तर जी माझं आणि शिवसैनिकाची जी नाळ जुळलेली आहे ती शिवसैनिकाची नाळ मला वाटतं कुणीही तोडू शकणार नाही. आणि ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितलंय की या पद्धतीनं आपण काम करायचं नाही, आडकाठी आणण्याचं काम करताय, जो काम करणारा शिवसैनिक आहे त्याला डावललं जातंय, जो कामाचा माणूस आहे त्याला बाजूला केलं जातंय. मग नेमका परांडा तालुक्यातली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष नेमका कुठल्या दिशेला आपल्याला घेऊन जायचा होता हे मला आज प्रश्न पडला साहेब. मला आज वाटायला लागलंय की माझ्या आयुष्यात मी नऊ दहा वर्ष मी या पक्षासाठी घातली साहेब. नऊ दहा वर्षात मी पक्ष उभा करण्यासाठी प्रयत्न केला साहेब. माझ्या घरावरती तुळशी पत्र ठेवून माझ्या लेकरा बाळाच्या तोंडातला घास काढून पक्ष वाढीसाठी काम केलं. कुणाचाही एक रुपया माझं जाहीर आव्हान आहे कुठल्याही नेत्याला वरच्या माझ्या पक्षाच्या आत्ताच्या की मी कुठल्याही एकाही रुपया कुणाचा मिळणार नाही. माझं जाहीर आव्हान आहे. मी जो पक्ष उभा करत राहिलो कंटिन्यू सात दिवसा आठवड्याचे सात दिवस आणि दिवसाचे चोवीस तास मी सर्वसामान्यांसाठी झटत राहिलो. आताच बघितलं असेल ज्यावेळेस महापूर आला होता त्या महापुरात साहेब मी फक्त तीन ते चार घंटे माझ्या घरी जात होतो. तीन ते चार घंटे सोडले तर उर्वरित दिवस मी तालुक्यात माझ्या जनतेसाठी, माझ्या कार्यकर्त्यासाठी आणि या तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेसाठी. मग त्याला पाण्यातून बाहेर काढणं असेल, बाहेर काढल्यानंतर त्यांचा प्रपंच चालवून देणं असेल, चूल पेटवणं असेल, चूल पेटवल्यावर त्यांचे पंचनामे करणे असतील, पंचनामे केल्यानंतर त्यांना मदत मिळवून देण्यापर्यंत मी धडपड केलेली साहेब. मी जे बोलतोय ते बीबीच्या डेटापासून आज एवढ्यासाठी बोलतोय की मी कष्ट घेतले, त्या कष्टाची चीज जर त्या या पद्धतीने होणार असेल तर मला वाटतं हे चुकीचं नाही. ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक चालू होती त्यावेळेस असंच वाशीचा तालुका प्रमुख विकास मलवणे आणि भूमचा तालुका प्रमुख श्रीनिवास जाधव यांना सुद्धा बाजूला करण्याचं काम यांनी चालू विधानसभेच्या निवडणुकीत केलं. मग मला वाटतं जर एवढं डोळे झाकपणे जर नेतृत्व त्यांच्याकडे करत असेल.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
परांडा शहरात प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आयोजित प्रभात रॅलीत देशभक्तीचा उत्साह ओस.